पाहू शकता आमचे छोटे आमचे लाडके भाचे गणरायाला घेऊन घरी निघालेले आहेत. पहा मित्रांनो, त्यांचे पप्पा आणि ते स्वतः. चला टोपी घाल, टोपी घाल, टोपी घाल. <coughs> पहा मित्रांनो गणपती. तू काय घ्यायला आला? काय घ्यायला आला? गणपती घ्यायला आला. आता किती दिवसाचा बसवायचा आपल्याला? किती दिवस? आता बसवायचा ना? दहा दिवस ना? हा वा.
हॅलो.
हा त्याचा बी घ्या. पहा मित्रांनो, जिकडे तिकडे पहा तेवढे गणपतीच गणपती. सुंदर असे गणपती, कुठलाही घ्या, सुंदर असे. हे कुठे पप्पा? वा, पाहू शकता आमच्या लाडक्या मित्राचा मुलगा. वा, स्वतः स्वतः हो या व्हिडिओ घेतो ना, हे काय. पहा मित्रांनो, गणपती घेऊन आताच घरी निघालेले आहेत आमचे बंधू. वा, नाद एकच जीवनाचा आनंद. गणपती बाप्पा मोरया. पहा मित्रांनो, जो पाहिजे तो गणपती इथे घेऊ शकता. सुंदर असे गणपती. नमस्ते. आज एक मिनिट, गणरायाचं आगमन होणार आहे आपापल्या घरी. भरपूर अशी गणपती गणरायाला घेण्यासाठी भरपूर अशी गर्दी. पहा मित्रांनो, हा राजू पहा शेठ आमचे गणपती विक्री करताना स्वतः गणपती बनवतात. त्यांचा पन्नास शंभर वर्षापासून पारंपरिक हा व्यवसाय आहे. ते जातीने कुंभार आहेत. वा, आणि ते स्वतः गणपती बनवतात, गणपती विकतात. ना नफा ना तोटा ह्या बेसवर ते गणपती विकतात. आत्ता जे गणपती दिलेला आहे त्यांनी पाहू शकता, सुंदर असा गणपती दिलेला आहे त्यांनी. केवढ्याला घेतला?
हा पाचशे एकला दिलाय.
पाचशे एक रुपयाला दिला. पाहू शकता मित्रांनो, स्वतः बनवतात त्यामुळं स्वतः स्वस्त देतात, स्वतः बनवतात. कारागीर येथे कुंभाराळीला राहिलाय.
पाहू शकता मित्रांनो, बंटी शेठ स्वतः बोराडे पाटील गणपती घेण्यासाठी भरपूर अशी गर्दी. इकडे तिकडे गणपती बाप्पाचे स्टॉल राजगुरुनगर शहरात. गावाकडचे हे चौरंग आहेत मित्रांनो, पहा. घरगुती बनवलेले असे काठ आहेत, हे पाहायला मिळत नाही असे हे काठ. पहा ही गर्दी. बऱ्याच वर्षापासून इथं गणपती बाप्पासाठी स्टॉल लावतात असे आमचे लाडके भाचे. पहा मित्रांनो, ना नफा ना तोटा ह्या बेसवर ते व्यवसाय करतात. आणि ते पहा लहान लहान मुलं मुली गणपती बाप्पासाठी न्यायला आलेले आहेत. भरपूर अशी फुलं आहेत, नारळ आहे, हा पंचांग आहे. पहा मित्रांनो, बाबा याला काय म्हणतात?
मामा
गणपती बाप्पासाठी बसण्यासाठी आसन सुद्धा आहे विक्रीसाठी मित्रांनो, पाहू शकता तुम्ही.
मामा इकडे बघा.
पहा मित्रांनो, एक मिनिट पहा मित्रांनो, आष्टीगंध आहे, सर्व आहे. पहा आपल्या बाप्पासाठी जे पाहिजे ते सर्व आहे. हार लागू किंवा आपल्या गणपती बाप्पासाठी माळा लागू अशा डिझाईनच्या एका चढ एक माळा बनवलेल्या आहेत. परत ती पाच पाच फळं लागतात गणपतीसाठी, कापूर लागतो, उदबत्ती लागती, सर्व प्रकारचे साहित्य आपल्या राजगुरुनगरमध्ये वाडा रोड येथे विक्रीस आहे मित्रांनो. तुम्ही आवर्जून या, मी येत असतो. पाहू शकता सुंदर असे हार बनवलेले आहेत.
पाहू शकता, नाद करायचा नाही असं दुकान सजवलेलं आहे. जे पाहिजे ते आपल्या बाप्पासाठी डेकोरेशन घेऊ शकता, नेऊ शकता. मी सुप्रसिद्ध रील स्टार व्ही व्ही एस मामा उर्फ विलास शेठ विठ्ठलराव सांडवोर मामा, मुक्काम पोस्ट पानमळा, सांडवरवाडी, तिनेवाडी, राजगुरुनगर, खेड, पुणे. मी ह्या गावचा रहिवासी असून मी स्वतः गणपतीच्या डेकोरेशनसाठी मी आमचे आमचे पाचारणे यांचं हे दुकान आहे मित्रांनो. नाद नाही करायचं असं दुकान आहे. तुम्ही माल घ्यायला या, मी येत असतो. हे गणराया, सर्वांना सुखी ठेव, समृद्धी ठेव, सर्वांना आशीर्वाद दे. आज गणेश चतुर्थी आहे. गणपती बाप्पा मोरया. पहा मित्रांनो, डेकोरेशन घेण्यासाठी लगबग आहे सर्वांची. कोणाला वेळ बोलायला वेळ नाही. आमच्या पाहू शकता, आमचा स्टॉल आहे म्हणतात ते. पहा मित्रांनो, असा सुंदर असा स्टॉल सजवलेला आहे त्यांनी. कुणी या, मी आलेलो आहे स्वतः, तुम्ही या. धन्यवाद. पाहू शकता, आत्ताच गणपती बाप्पाला घेऊन आमचे लाडके बाचे घरी निघालेले आहेत. पहा मित्रांनो, गणपती बाप्पा मोरया करत करत ते घरी नि विवेस मामा म्हणतात ते सर्व आपल्या बाप्पाला घरी घेऊन चालले आहेत. ते पाहू. मोरया ती मोरया, गणपती बाप्पा मोरया. गणपती बाप्पा आपल्या घरी नेण्यासाठी पाट सुद्धा विक्रीला आहे. पाहू शकता, जुने जाणते वयस्कर बाबा स्वतः आज एकशे पाच वय असून ते स्वतः इथे हो एकशे पाच वय आहे त्यांचं. ते आज दरवर्षीप्रमाणे आपल्या गणराजाला घरी नेण्यासाठी भरपूर असे स्टीलचे म्हणा किंवा डिझाईनमध्ये बनवलेले असे पाट स्वतः, त्याला चौरंग म्हणतात, ते स्वतः विक्रीसाठी इथे ठेवलेले आहे. पाहू शकता माता बहिणी.
झेंडूची फुले असो, आज झेंडूच्या फुलाला भरपूर असं गणपती बाप्पाच्या निमित्त मागणी आहे. हार बनवण्यासाठी फुलं लागतात. पहा मित्रांनो, गणपती बाप्पासाठी आता दुर्वा, बेल, फुले, आंब्याचे डहाळे फुलं माता बहिणी विकताना पहा मित्रांनो, आपल्या बाप्पासाठी पाच फळं लागतात. फळं सुद्धा विक्रीसाठी आज गणेश चतुर्थी असल्यामुळे सर्वजणांची लगबग खरेदीची. पाहू शकता गणरायासाठी लोकांची खरेदी चालू आहे. पहा मित्रांनो, माता बहिणी गणरायाच्या खरेदीसाठी आपल्या बाप्पाला आपल्या बाप्पाचं डेकोरेशन घेतात. पहा मित्रांनो, पाहू शकता आज गणेश चतुर्थी असल्यामुळं तशी गणपतीसाठी डेकोरेशनसाठी हे लागलेली आहे. पाहू शकता तुम्ही, सुंदर असं डेकोरेशन हे पहा मित्रांनो, सुंदर पहा मित्रांनो. हा आमचा राजगुरुनगर तालुका आहे. या तालुक्यात पाहू शकता मित्रांनो, सुंदर अशी लोक खरेदीसाठी आज गणरायाच्या हे साधून भरपूर अशी आमच्या राजगुरुनगरमध्ये लोक खरेदीला आलेली आहे. पाहू शकता मित्रांनो, पहा भरपूर असे गर्दी खरेदी करण्यासाठी कोणी हार घेते तर कोणी डेकोरेशन घेते. अशी परिस्थिती आमच्या तालुक्यात पहा मित्रांनो. गर्दी पाहण्यासाठी आज आमच्या तालुक्यात गणपती आणि याच्यासाठी डेकोरेशन घेण्यासाठी गर्दी करत आहे भरपूर. पहा मित्रांनो, भरपूर अशी गर्दी लोक. बाजारपेठला ही मामा स्वतः super super star V V S मामा स्वतः खरेदीसाठी. पहा मित्रांनो, स्वतः मामा आलेले आहेत. मामा सुद्धा गणपती बसवण्यासाठी आपल्या गणपती बाप्पाला आपल्या घरी नेण्यासाठी super super star V V S मामा स्वतः आलेले आहे. पहा मित्रांनो, ना भूतो ना भविष्य अशी गर्दी आमच्या तालुक्यात.
एरोप्लेननी फिरणारा मामा.
पहा मित्रांनो, आज गणेश करण्यासाठी.